हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कोथिंबीरीपासून एक खूप छान राईसचा प्रकार बघणार आहोत. तर त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेत. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे आणि ते आता आपल्याला एकदम फाईन अशी त्याची पेस्ट बनवायची आहे. तर बघू शकता तुम्ही, मी मिक्सरला अगदी बारीक असं ते वाटून घेतले. तर ते वाटताना मी त्यामध्ये पाणी घातलं नव्हतं कोथिंबीरीमुळं, ती पेस्ट पातळ अशी झालेली आहे. तर आता त्यानंतर मी गॅसवर एक कुकर गरम करत ठेवला. कुकरमध्ये घातलेलं आहे तेल. तर मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये काही खडे मसाले घातलेत, तर 3 तमालपत्र घातलेत. त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा, 3 ते 4 लवंग, 3 ते 4 मिरी, 2 इलायची आणि एक स्टारफूल घातलेला आहे. ते छान सगळं तडतडलं की त्यानंतर 1 चमचा मोहरी घातले, ती पण छान तडतडू दिली आणि त्यानंतर घातलेला आहे उभा चिरलेला कांदा. तर हे 2 मोठ्या साईजचे कांदे आहेत, ते मी उभे चिरून घेतलेले आहेत. तर त्यानंतर आता कांदा छान असा परतवून झाला आहे आणि त्यानंतर आता आपण हे वाटलेलं कोथिंबीरीचं वाटण घालणार आहोत. तर आता कोथिंबीरीचं वाटण घातल्यानंतर आपण ते अगदी तेल सुटेपर्यंत छान असं परतवून घेणार आहोत. तर ते मी 1 मिनिटभर परतवून घेतलं. त्यानंतर घातलेला आहे हा टोमॅटो. तर हे 2 मोठ्या साईजचे टोमॅटो आहेत जे मी अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला मसाल्यामध्ये तेल छान असं टोमॅटो परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे चणा आहे आणि त्याला मोड आलेले आहेत. तर मी हे मोड आलेले चणे अर्धी वाटी घेतलेले आहेत. तर त्या जागी तुम्ही तुम्हाला तुमच्या आवडीच्या ज्या काही भाज्या असतील त्या तुम्ही यूज करू शकता. तर मी चणे घातल्यानंतर एक सिमला मिरची उभी अशी कापून घेतले, ती घातले. त्यानंतर 3 मीडियम साईजचे बटाटे, तेही फोडींमध्ये कट केलेले आहेत, ते घातलेत. आणि आता सगळं आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. तर आता बटाटा वगैरे सगळ्याला आपलं छान असा मसाला लागेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचं आहे 1 चमचा हळद, 1 चमचा धनाजिरा पूड, त्यानंतर 1 चमचा मिरची पावडर. तर ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. आपण हिरवी मिरची आधी घातलेली आहे, तर त्या तिखटपणानुसार तुम्ही मिरची पावडर घालू शकता किंवा स्किप केली तरी चालू शकते, कारण मिरचीचा तिखटपणा तसाही असणार आहे. आणि आता हे सगळं मी छान असं परतवून घेतलं आहे. बघू शकता छान असं परतलं गेलं आहे आणि आपलं तेलही त्यातून बाजूला सुटायला लागलं आहे. तर त्यानंतर हे इंद्रायणी तांदूळ आहे आणि तांदळाची ही कणी आहे. हा पूर्ण अख्खा मोठा लांब असा तांदूळ नाही आहे, तर इंद्रायणी कणी आहे. तर ती मी स्वच्छ अशी धुवून एक 5 मिनटं पाण्यामध्ये ठेवली होती आणि आता तो तांदूळ आपण मसाल्यामध्ये घालून घेतला आहे आणि छान असा तो परतवून घेणार आहोत. तर बघू शकता आता सगळ्या तांदळाला छान असा मसाला लागला गेला आहे. त्यानंतर मी त्यामध्ये घातलेला आहे हे गरम पाणी.
तर तांदूळ 1 वाटी असेल तर आपल्याला पाणी त्यासाठी 3 वाटी घ्यायचं आहे. तर या प्रमाणामध्ये मी पाणी वापरलं आहे आणि पाणी गरम घातलं आहे मी त्यामध्ये. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे आणि ते छान असं सगळं ढवळून एकजीव करून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला कुकरचं झाकण लावून त्याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता शिट्ट्या करून झालेल्या आहेत आणि कुकर आपला थंडही झाला आहे. तर आता बघू शकता आपला छान असा हा मसाले भात रेडी झालेला आहे. तर पोटाला थंडावा देण्यासाठी कोथिंबीर अगदी आरोग्यदायी आहे आणि कोथिंबीरचे खूप असे फायदे आहेत. तर एकदा नक्की ट्राय करा, अशी भरपूर अशी कोथिंबीर घालून हा असा मसाले भात खूप छान टेस्ट येते. तर आता तो मी भात प्लेटमध्ये काढून घेतला आहे आणि त्यावर वरूनही घालायची आहे आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर. आणि रेडी आहे आपला हा कोथिंबीर राईस. तर ही कोथिंबीर राईसची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.